नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय मालिका म्हणून प्रेमाची गोष्ट या मालिकेकडे पाहिले जाते. या मालिकेतील प्रत्येक पात्र घरोघरी लोकप्रिय झाले आहे. अशातच या मालिकेतील एक अभिनेत्री गेले अनेक वर्षांपासून घरगुती व्यवसाय करत असल्याचं समोर आलं आहे. तर चला बघूया कोणती आहे ती अभिनेत्री व सविस्तर माहिती. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मराठी कलाकार व्यवसाय क्षेत्रात पदार्पण करताना दिसत आहे. अभिनय क्षेत्रातील काम सांभाळत हे कलाकार स्वतःचा व्यवसाय करत आहेत. अशाच प्रकारे गेल्या अनेक वर्षांपासून प्रेमाची गोष्ट या मालिकेतील अभिनेत्री mrunali shirke देखील घरगुती व्यवसाय करत आहे. काही दिवसापूर्वीच मृणालीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये ती कप केक बनवताना दिसत होती. याच व्हिडिओमुळे समोर आलं की मृणाली स्वतःचा व्यवसाय देखील आहे. तिचा बेकरीचा व्यवसाय आहे. मृन्स बेकरी कन्फेक्शन असं तिच्या बेकरी व्यवसायाचं नाव आहे. तर मृणाली स्वतःच्या घरात विविध प्रकारचे केक बनवून विकते आहे. तर मित्रांनो, तुम्हाला mrunali shirke ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.